Nagpur शहरातील एका नागरिकाची तब्बल तेवीस लाख एकाहत्तर हजाराची फसवणूक करणाऱ्या एका सायबर टोळीचा Nagpur cyber पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. आरोपी रंजन कुमार पटनाईक, वय साठ वर्ष, राहणार जगतसिंहपूर, ओडिशा याला भुवनेश्वर येथून अटक करण्यात आली आहे. दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ते तीन जुलैच्या रात्री नऊ वाजेपर्यंत फिर्यादीस टेलिकॉम विभाग, कुलाबा पोलीस ठाणे आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक होणार असल्याची बतावणी करत सुप्रीम कोर्ट, मुंबई पोलीस, भारतीय रिझर्व्ह बँक आदी संस्थांचे बनावट शिक्के असलेले कागदपत्र व्हॉट्सअपवर पाठवून मानसिक दबाव निर्माण केला. घाबरलेल्या फिर्यादीकडून बँक ऑफ महाराष्ट्राच्या पुरी ओडिशा शाखेतील खात्यावर तेवीस लाख एकाहत्तर हजार रुपये ट्रान्सफर करून घेतले. सायबर पोलिसांनी तत्काळ तपास करून आरोपीचा शोध घेतला असता तो भुवनेश्वरमध्ये असल्याचे निष्पन्न झाले. पाच ऑगस्ट रोजी त्याला अटक करण्यात आली असून त्याला अकरा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस तपासात आरोपीच्या खात्यातून एकोणवीस लाख नव्वद हजार तीनशे ब्याण्णव रुपये शिल्लक असल्याचे आढळून आले असून न्यायालयाच्या आदेशानुसार ती रक्कम फिर्यादीला परत देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. अधिक तपास पोलीस करीत आहे.
आपल्याकडे कंप्लेनंट जे पंच्याहत्तर वर्षाचे आहेत त्यांना म टेलिकॉम विभागातून कॉल आला की तुमचं जे सिम कार्ड आहे त्या सिम कार्डचा वापर करून जे बँक अकाउंट ओपन केले ते नरेश गोयल जे मोठा स्कॅम झाला त्यामध्ये वापरण्यात आहे मनी लॉन्ड्रिंगमध्ये, आणि त्यांना नोटीस वगैरे पाठवण्यात आली ई डीची आणि वगैरे वगैरे असे, आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही डिजिटल अरेस्ट करण्यात केलं आहे आणि तुमच्या खात्यावर जेवढी रक्कम असेल ती S B I R B आयच्या बँक खात्यावर वर्ग करा, जेणेकरून आम्ही पडताळणी करून मग तुम्हाला ती रक्कम परत करू, अशा प्रकारे वगैरे त्यांना व्हॉट्सअप कॉलद्वारे त्यांना अरेस्ट करून अरेस्ट केलं आहे असं सांगून त्यांना त्यांच्याकडून एफ डीद्वारे त्यांनी एफ डी केली होती ती रक्कम एफ डी मोडून त्यांनी एकतीस लाख रुपये त्यांनी ट्रान्सफर केले. त्यानंतर सदरचा आम्ही सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करून ए पी I पांढरे साहेब आणि त्यांची टीम यांनी तांत्रिक तपास करून सदरचे जे कॉल आलेला होता किंवा जे बँक ट्रान्सफर झालेले होते ते ओरिसा राज्यामध्ये बँकेमध्ये ट्रान्सफर झाल्याचे निष्पन्न झाल्याने तिथे ट्रान्सफर तिथे टीम जाऊन वरिष्ठांच्या परवानगीने तिथून आरोपी नामे भुवनेश्वर येथून रंजन कुमार विष्णुचरण पटनाईक रंजन कुमार विष्णुचरण पटनाईक साठ वर्षाचा याला आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या अकाउंटवरील रक्कम जी होती एकोणतीस एकोणीस लाख एकोणीस लाख ऐंशी हजार रुपये ती आपण फ्रीज केलेली आहे आणि ती माननीय न्यायालयाच्या आदेशाने आपण फिर्यादीला परत केलेली आहे. तसंच आरोपीला पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडे अधिक त्याच्यामध्ये कोण कोण आहे याचा तपास आपण करत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये आपण ज्यावेळी आरोपीला पकडलं त्यावेळेला त्याच्याकडे कॅश नाही मिळून आली, परंतु त्याच्या जी अकाउंटवर पैसे होते ते आपण सर्व फ्रीज केलेले आहेत. आम्ही माननीय पोलीस आयुक्त सो आणि आमचे डी सी पी मतानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I पांढरे साहेब तसेच विनोद तो तोंडफोडे आणि रितेश ठाकूर, रिंकेश ठाकूर यांची टीम जाऊन त्यांना तांत्रिक सपोर्ट करून आपण सगळ्या गुन्ह्याचा तपास केलेला आहे.